बदलापूर पूर्व परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. एक नागरिक याच परिसरामध्ये राहत असलेला एक रहिवासी जे आहे सोसायटीमधील तो थोडक्यात बचावलेला आहे. संपूर्ण प्रकार काय आहे तर आपण या ठिकाणी बघत असाल, बाजूलाच जे आहे एक बांधकाम सुरू आहे आणि त्याचं जे काही सामान असेल, साहित्य असेल ते काम करत असताना जे एक कार दिसते आपल्याला या ठिकाणी आणि त्याच कारच्या आरपार जो आहे तो हा लोखंडी रॉड गेलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही पार्किंगला ज्या गाड्या केले गाड्या आपल्याला बघायला मिळत आहेत त्यांचं देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात जे आहे नुकसान झालेलं आहे. सर्रासपणे या ठिकाणी बांधकाम व्यावसायिकाचा हलगर्जीपणा जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय आणि याच रहिवासी जे आहे या सोसायटीमध्ये राहत असलेले मोहन willows फेस वन मध्ये आपण आलेलो आहोत. इथले जे रहिवासी आहेत ते अतिशय त्रस्त झालेले आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत, नेमकं काय प्रकार घडलाय ते आपण आता जाणून घेणार आहोत. अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं काय घडलं?
घडलं म्हणजे आज आता एक चार वाजल्या दरम्यान, किती वाजले? चार, हा, चार साडेचारच्या दरम्यान काय आलं, यांची लोक वरती काम करत होती. आता सध्या यांचा विसावा फ्लोअरचं काम चालू आहे, ट्वेंटी. तर तिकडनं ते सपोर्टिंगचे जे प्रॉप्स असतात शटरिंगचे, ते दोन तीन प्रॉप्स खाली आले डायरेक्ट तिकडनं. आणि त्या त्यांनी से- अजून सेफ्टीचं असं काहीच नाही इथे, म्हणजे काय कुठे हार्ड सेफ्टी केली आहे, म्हणजे पत्रा टाकून शेड बनवलाय असं काय नाही. एक नॉर्मल जाळी लावलेली आहे ग्रीन कलरची, तर त्या जाळी पूर्णपणे त्या एवढ्या आल्या प्रेशरने आल्यामुळे जाळी फाटली आणि त्या एक गाडीच्या डायरेक्ट रूफवरनं आतमध्ये घुसला गेला एक प्रॉप्स, एक टू व्हीलरचाही आला आणि तिथे एक म्हणजे मनुष्यहानी पण जाऊ शक झाली असती, कारण अजय सिंग म्हणून जे एक सोसायटीमध्ये राहणारे व्यक्ती आहेत ते तिथे बरोबर गाडी पार्क करत होते त्या ठिकाणी, पण ते नशीब त्यांच्यावरती ते काय म्हणजे कुठलाही प्रॉप्स पडला नाहीये, त्यामुळे ते बचावले. काय कारणास्तव मागणी आम्ही एवढंच केले, आम्ही बिल्डरला याच्या अगोदर पण लेटर दिले की याची सेफ्टी तू प्रॉपरली सेफ्टी कर, की ह्याच्यामुळे काही कुठले अं, जीवितहानी होऊ नये, कोणाच्या गाडीचं नुकसान होऊ नये, वरनं तुम्ही प्लास्टर करताय त्यामुळे काही लोकांच्या गाड्या पण खराब होत आहेत.
काय मागणी करतायत तुम्ही? बिल्डर जे आहेत, बरोबर,
आम्ही त्यांना एवढंच सांगितलंय की तुम्ही प्रॉपरली सेफ्टी हे करा आणि ते तुमचं काम चालू ठेवा म्हणून.
मग काय बोलतात बिल्डर, काय बोलतात?
बिल्डरने हे एवढंच करून दिलेलं आहे, ते तुमच्या समोर आज दिसतंय आपल्याला लाईव्ह पण काय केलं ते. ही
आता हे किती दिवसांपासून त्यांचं असं काम सुरू आहे?
हे काम झालं आता दोन वर्ष चालली त्यांच्या कामाला. हा हेच हा हेच चाललंय.
हे असंच आहे, दोन वर्षापासून हे असंच आहे.
हे त्याने आता क- करून मला एक सहा महिने झाले, ते आम्ही पण मागणी केल्यानंतर हे त्याने सेफ्टी केलंय.
मग आता हे जे सामान वगैरे पडतोय याच्यामुळे जे आहे नागरिकांमध्ये देखील या साईडला मुलं पण फिरत नसतील ना?
फिरतात ना मुलं, मुलं फिरतात, सायकल चालवतात, खेळतात, ज्येष्ठ नागरिक इकडे फिरत असतात संध्याकाळी, स- द- सकाळी परत फिरत असतात हवेने. आणि हे आता नाही, ह्याच्या अगोदर पण नाही पडलेले प्रॉप्स असे झाडावरती पडले, पण ते काय झालं नाही, पण ते झाडावरती पडले. मग त्यावेळी पण आम्ही त्यांना लेटर दिलं की तुम्ही याचं प्रॉपर करा काहीतरी.
आपण एकदा जरा झूम करून बघूया. त्या गाडीमध्ये जर आपण बघत असाल फोर व्हीलर मध्ये आरपार जे आहे, कोणाची गाडी आहे ती?
हे सावंत म्हणून, अजय सावंत म्हणून आहे.
मग त्याचं काय नुकसान आता कोण भरून देणार? काही
ते आता चाललंय बोलणं बिल्डरशी की अजून काय नाही क्लिअर झालंय, नाहीतर मग आम्ही पुढची स्टेप घेऊ, नाही बिल्डरचं काय केलं तर.
पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. खरं तर ज्या वेळेला कुठलंही बांधकाम जे आहे ते केलं जातं तर सर्वप्रथम सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे आहे ती काळजी घेतली गेली पाहिजे. आजूबाजूला जे काही गृहसंकुल आहे त्यांना काही हानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आपण जर बघत असाल तर हे बघा, लोखंडी रॉड वगैरे आहेत आणि जे काही बांधकामाचं साहित्य आहे ते डायरेक्टपणे या आजू बाजूला जी सोसायटी आहे तिथे पडतंय आणि या ठिकाणी कुठेही काही सेफ्टीच्या दृष्टीने आपल्याला कुठल्याही पद्धतीची काळजी घेतलेली बघायला मिळत नाही. आपण मागे देखील बघितलं होतं, एक असाच प्रकार जो आहे बदलापूरमध्ये घडला होता, ज्यामध्ये डोक्यात फळी जी आहे मोठा प्लायवूड पडून एकाचा त्या ठिकाणी तो बेशुद्ध पडला होता एक व्यक्ती जो आहे तो. मग पुन्हा पुन्हा जर बांधकाम व्यावसायिकांचे अशा पद्धतीचे हलगर्जीपणा जर समोर येत असेल तर याच्यावरती काही ऍक्शन घेतली जाईल की नाही हे बघणं गरजेचं ठरणार आहे. पोलीस प्रशासन देखील आलंय, त्यांनी काही बोललं का?
त्यांनी बोललं की बघू आता आपण बोलून काय होत असेल, नाहीतर मग ते आम्ही एनसीए दाखल करावे लागणार त्याच्या अगेन्स्ट. पंच आम्ही मागणी एवढं करतो की तुम्ही परत प्रॉपर सेफ्टी करा आणि जे गाडीचं नुकसान झालं ते भरपाई करून द्या.
काय मागणी करतायत तुम्ही आता एकंदरीत? याच गाडीचं झालंय की अजून बाकीच्या गाड्यांचा पण झाला
अजून आहे, अजून झालंय, बाईकचं झालंय नुकसान, मग ते भरपाई करून द्या तुम्ही पूर्णपणे.
आहे? त्यांचा हा पूर्ण जो या साईडचा परिसर आहे आपण जर बघत असाल तर गृहसंकुलमध्ये अनेक लहान मुलं देखील आहे, महिला आहेत आणि कुठेतरी हा जो परिसर आहे त्यांना आता वापरण्यात सुद्धा येत नाहीये, कारण भीती वाटते की त्या साईडनी कधीतरी काहीतरी पडला. आणि त्या जाळ्या सुद्धा जर आपण बघत असाल तर अशा जाळ्या लावल्यात की ते अर्ध्या जाळ्या तर फाटून पण गेल्यात आणि कधीही त्याच्यातून काही कोणाच्याही डोक्यामध्ये पडू शकतं आणि कुठलीही मोठी जीवितहानी देखील होऊ शकते. त्यामुळे नागरिकांची फक्त मागणी येते की लवकरात लवकर याच्यावरती काहीतरी उपाय जे आहेत ते काढले गेले पाहिजेत. बोलणार कोणी?
बोल ना.
ज्यांचं नुकसान झालं ते?
ते तू बोलणार का? बोल ना.
अजून काही रहिवासी आहेत आपल्यासोबत, त्यांना काय बोलायचं?
गाडीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ही नुसतं नुकसान नसून इथे जे आता रॉड जो गेलेला आहे याच्यामध्ये कोणी सुद्धा बसू शकलं असतं. मी असतो, म्हणजे कोणी, गाडी आमचीच आहे, याच्यामध्ये जीव सुद्धा गेला असता.
हम्म. बरोबर,
ह्याच्यामध्ये खूप मोठी कडक कारवाई केली पाहिजे अशी माझी मागणी आहे. नुसतं हे नुकसान नुकसान काय नाही, आपण काही करू शकतो रिपेअर, गाडी पूर्ण नवीन, पण जीव गेला तर काय याच्यावर जबाबदार कोण आहे हे मला विचारायचं आहे. इथे लहान मुलं खेळतात, बरेच दोन तीन रॉड पडलेले आहेत, तर हे नुसतं नाही काय नुकसान, एक जीवितहानी सुद्धा इकडे जाऊ झाली जाऊ होऊ शकली असती असं मला बोलायचं.
धन्यवाद. तर आपण बघत असाल तर अजून जे काम आहे अजूनही थोडंफार काम हे शिल्लक राहिलेलं आहे आणि आता यानंतर आता हे काम जे सध्या इथल्या रहिवाशांनी थांबवलेलं आहे, पण मात्र जर पुन्हा काम सुरू करणार असतील तर त्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने काय उपाययोजना केले जाणार आहेत हे बघणे बघणं गरजेचं ठरणार आहे. पोलीस प्रशासन देखील इथे आलेलं आहे. अतिशय भयंकर असा हा प्रकार आहे आणि अजूनही आपण जर बघत असाल तर हे लोखंडी रॉड जे आहेत अजूनही आपल्याला या ठिकाणी पडताना बघायला मिळतात. ते बघा, त्याच्यातून जर बघत असाल झूम करून आपण तर तर खूप भयंकर असा हा प्रकार आहे. लवकरात लवकर याच्याकडे लक्ष जे आहे ते दिले गेलं पाहिजे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.